हर हर महादेव, हर हर महादेव. Shiva's name echoes the soul.
जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत अमृतेश्वर मंदिर, जे रतनवाडीच्या पायथ्याशी आहे. एक हजार वर्ष जुनं असं मंदिर आज आपण जवळून बघणार आहोत आणि कलाकुसरी मंदिरवर केलेलं कलाकृतीचं काम बघण्यासारखं आहे. तर चला मंदिरला आधी बघून घेऊया पूर्णपणे आणि त्याचा इतिहास जाणून घेऊया. सह्याद्रीच्या हिरव्या कुशीत एक असं गाव आहे Ratanwadi. इथे पोचल्यावर पहिल्याच क्षणी जाणवतं आपण एखाद्या वेगळ्या काळात आलोय की काय. आजूबाजूला फक्त शांतता, मंद वारा आणि मनाला भुलवणारं ते प्राचीन सौंदर्य. त्याच गावात उभं आहे हजार वर्षापूर्वी घडलेलं पण आजही तितकं तेजस्वी श्री अमृतेश्वर मंदिर. हे फक्त दगडाचं मंदिर नाही, हे श्रद्धेचा, भक्तीचा आणि इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. भंडारदऱ्याहून रतनवाडीपर्यंतचा रस्ता म्हणजे एक प्रवास नव्हे, ती एक साधना आहे. रस्त्यात डोंगराच्या सावल्या, झुळूक आणि निसर्गाचा प्रत्येक श्वास सांगतो, तू आता एका पवित्र ठिकाणी चाललायस. मग अचानक झाडाच्या मधून एक शिखर दिसतं, काळाने झिजलेलं पण तेजस्वी. तोच अमृतेश्वर. श्री अमृतेश्वर मंदिराचं बांधकाम आठव्या ते नवव्या शतकात राष्ट्रकूट किंवा शिलाहार काळात झालं असल्याचं मानलं जातं. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. ही शैली काळ्या दगडावर कोरीव काम करून सिमेंटविना दगड बसवण्याची कला आहे. मंदिराच्या प्रत्येक दगडावर एक कथा आहे. शिल्पांमध्ये भगवान शिव, पार्वती, गणेश, नंदी आणि नागदेवता यांची सुंदर प्रतिमानं दिसतात. प्रवेशद्वारावर कोरलेलं द्वारपाल आजही रक्षणाच्या भावनेमध्ये उभे आहेत बरं. मंदिराच्या गर्भगृहात एक भव्य शिवलिंग आहे. त्याचं दर्शन घेतल्यावर एक अद्भुत अशी शक्ती शरीरातून प्रवाहित होते. भिंतीवर नक्षीकामात निसर्ग, प्राणी आणि मानवी जीवनाची झलक दिसते. कथेनुसार या भागात एकदा अमृतधारा वाहत होती. त्या पाण्याने आजूबाजूच्या भूमीत जीवन निर्माण केलं, म्हणून त्या देवतेला अमृतेश्वर असं म्हणतात, अर्थात अमृत देणारा ईश्वर. आजही मंदिराच्या सभोवताल वाहणारं थंड निर्मळ पाणी लोक श्रद्धेने अमृतधारा म्हणूनच घेतात. हे पाणी स्पर्शलं की मनात एकच भाव येतो, शिव आहे तर सर्व काही आहे.
ते पूर्वेकडून, ते पश्चिमेकडून.
हा, म्हणजे बघा, माळवाय गेलं तरी किरण पिंडीवर पडते सूर्य शेतीयात.
बरोबर, ओके.
हा, आणि तिकडून उगावलं तरी हां, दोन्ही गोष्टी.
ओके, सूर्योदयाला पण पडतं, दोन्ही पण गोष्ट होतात.
हां, दोन्हीकडून हे चालू आहे हे मंदिर, दोन्ही बाजू सारखे असतात.
अच्छा, म्हणून ते अच्छा अच्छा
पण इकडे म्हणजे कलाकृती जास्त आहे मागच्या आणि तिकडे कमी आहे.
कमी.
हा असं.
Ratanwadi ही फक्त एक गाव नाही, ही एक शांतीची जागा आहे. इथल्या लोकांच्या आयुष्यात भक्ती हीच श्वासासारखी आहे. दरवर्षी हजारो भाविक इथे येतात, काही डोंगर चढून, काही पायी, काही सायकलने. पण सगळ्यांचा उद्देश हा एकच असतो, एकदा तरी अमृतेश्वराच्या चरणी शांतता अनुभवायची. मंदिराचं वातावरण इतकं प्रसन्न आहे की मनात साचलेले सारे विचार जणू धुतले जातात. असं वाटतं काळ इथेच थांबला आहे. मंदिराच्या खांबावर, भिंतीवर, प्रत्येक दगडावर कोरलेली आहे एक कथा, काळाच्या ओघात विसरलेली पण अजूनही जिवंत असलेली. प्रत्येक शिल्प, प्रत्येक रेषा जणू एखादं प्राचीन गुपित सांगते. काही रेषांमध्ये राग आहे, काहीमध्ये भक्ती, काहीमध्ये प्रेम आणि काहीमध्ये काळाचा शांत अनुभव. या शिल्पांना बघताना असं वाटतं जणू दगडात प्राण फुगलाय की काय. प्रत्येक नक्षी, प्रत्येक ओघवती वळण जणू काळानं स्वतःच्या हातानं घडवलेली आहेत. त्या कलाकुसरी मूर्तीकडे पाहताना आपल्याला वेळ, ठिकाण सगळं विसरायला होतं. आवाज नाहीसा होतो, विचार शांत होतात आणि फक्त एक अनुभूती उरते, शिव आहे. आणि मग कळतही नाही आपण कुठल्या विश्वात हरवलो आहोत. त्या विश्वात ना काळ आहे ना अंतर, फक्त निशब्द भक्ती आहे. आणि त्या भक्तीच्या छायेत उभा आहे श्री अमृतेश्वर मंदिर. हे फक्त दगड नाहीत, ही भक्ती आहे. या रेषांमध्ये शिल्पकाराचा श्वास आहे. प्रत्येक ठोक्यात त्याची प्रार्थना आहे आणि त्या श्वासातच शिवाचा अनुभव आहे. प्रत्येक मूर्तीमागे एक भाव आहे. कुठे पार्वतीच्या कोमलतेचा, कुठे नंदीचा निष्ठेचा, कुठे गणपतीच्या हास्याचा, तर कुठे भैरवाच्या रौद्रतेचा. मंदिराच्या गर्भगृहात उभं असलेलं ते शिवलिंग शांत पण अमर्याद शक्तीने प्रतिपोत. जणू संपूर्ण Sahyadri त्या एकाच केंद्रातून स्पंदित होत आहे की काय. इथे प्रत्येक दगड ओंकाराचा उच्चार करतो, प्रत्येक झुळूक मंत्र म्हणते आणि प्रत्येक किरण देवताचाच तेज घेऊन येतो. या मंदिरात उभं राहून आपण मी आणि माझं हे विसरतो आणि राहतो फक्त तो शिव, अमृत आणि शांतता.
हे मंदिर पाहायचं नाही, हे मंदिर अनुभवलं जातं, कारण इथे कला आहे, काळ आहे आणि त्या दोघांच्या संगमात आहे भक्तीचं अमृत. श्री अमृतेश्वर मंदिर, जिथे दगड सुद्धा प्रार्थना करतात. शिवकृपेने आणखी एका ऐतिहासिक यात्रेत आपण लवकरच भेटू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विनोद वर्ल्डला. भक्ती आणि इतिहास दोन्ही जतन करणाऱ्या या प्रवासाचा भाग व्हा. जय शिवराय मित्रांनो. असं सुंदर मंदिर आहे आणि कलाकुसर बघण्यासारखे आहे. हेमाडपंथी मंदिर आहे आणि प्रवाह नदीच्या मुख्य प्रवाह इथून सुरू होत असं म्हणतात. त्या नदीचा उगम आणि त्या नदीच्या काठावरच हे मंदिर आहे. आणि रतनवाडीच्या ह्या मंदिराच्या आवारातूनच तुम्हाला प्रबळगडचा, सॉरी, तुम्हाला रतनगडचा जो सुळका आहे, सुळका दिसतो बघा. आणि नेडंसुद्धा दिसतं. एवढं जवळ दिसणार नाही ते, नेडं फार छोटं पण दिसतं. तर असा सगळा ग्रामीण परिसर आहे. मंदिर माझ्या मागे तुम्ही बघताय, खूप सुंदर मंदिर आहे. तर मित्रांनो, I hope so that, आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स आमच्यावर नक्की पोचवा. भेटू पुन्हा अशाच एका ब्लॉगवर. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय.